Welcome back to my channel. तर इथं बघू शकता मी दुपारी स्वयंपाकाला लागलेले आणि का ते पाहण्यासाठी ब्लॉग आपला शेवटपर्यंत पहा.
मामा काय बनवताय?
अंड्याची भाजी. काकी येणार आहे, काकीचे पप्पा येणार आहे ते.
कशी येणार आहेत काकी?
गाडी मोठी घेऊन.
कधी?
आता येतील थोड्या. तुला माहित नाही का?
हं? नाही, मला वाटलं ते पप्पा जाणार आहेत न्यायला.
होय. नाही नाही, काकीचे पप्पा येणार. दोन अंडी फुटली बा. थांब एक मिनिट. थांब. आहे का वर बसलाय बा. आता कानातलं तेवढं घालू आधी. बिना कानातलंच बघायची सवय नाही त्यामुळं. मी पण आलो पाहिजे. इथं मी मसाला अंडा आणि ग्रेव्ही बनवली होती, कारण रोहिणी आज यायला लागली होती. मग यायला लागली, तुम्हाला प्रश्न पडेल कुठून यायला लागली, तर ती माहेरी गेली होती मागच्या संडेला. तर तो ब्लॉग मी टाकायचा आपलं म्हणजे अपलोड करायचा राहून गेलेला आहे माझा, कारण एडिटला टाईम भेटला नाही. सध्या तुम्ही बघताय व्लॉगचं म्हणजे थोडंसं माझ्या असं कंटिन्युटीज नाही आहे, एक दिवसाआड दोन दिवसाआड येतात. सध्या मला एडिट करायला पण सध्या टाईम नाही आहे, त्याच्यामुळे ते असं खूपच म्हणजे नाही का लेट लेट व्हायला लागले. तर तो व्लॉग तुम्हाला पाहायला भेटेलच एक दोन दिवसात. तर आज म्हटलं डायरेक्ट रोहिणी आलेलाच व्लॉग तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं बघा आरोज पप्पा इकडं बाहेरून किचनच्या खिडक्या वगैरे क्लीन करत होते, कारण त्यांनी आज वरून खालीपर्यंत आपला सगळा बंगलो धुवून काढलेला आहे. आता फक्त बाहेर इथं ब्लॉक ह्यांचं धुवायचं राहिलं होतं. आणि इकडं दीपक त्याच्या आवरून तयार होते, कारण त्यांचे सासरे बुवा येणार आहेत, तर गाडीची वाट पाहत बसले तर आयुष आणि रोहिणी पण येणार आहे म्हणून. तर आता कधीही गाडी येईलच त्यांची. तर आरव दादा इकडं आला होता, तर त्याने इकडं शूट घेतलं आणि इकडं मामा पण वाट बघत होते, पाहुणे येणार म्हणून सगळे तयारीत होते. सो इथं बघू शकताय तुम्ही गाडी आलेली आहे आणि आता रोहिणी आली. तर मग आता माझं मी म्हटलं की तिने यायच्या अगोदर पटपट स्वयंपाक करून घ्यावा, कारण त्यांच्या पप्पांना कारण असं होतं की खूप घाई असते, गडबड असते, म्हणजे नाही का घरी आपलं गाया वगैरे असल्यामुळे दूध वगैरे काढायचं, मग जास्त गडबड होते आणि ते जास्त वेळ थांबत नाहीत. म्हणून मग आम्ही काय केलं की अगोदरच थोडंसं लवकर स्वयंपाकाला लागलो होतं. म्हटलं ते यायच्या अगोदर स्वयंपाक झाला म्हणजे पटकन परत जेवण वगैरे त्यांना जाता येईल. आणि कसं होतं असंच कधी तर अधूनमधून खूप दिवसानंतर आलेले असतात आपल्या घरी आणि असं बिना जेवण करता नुसतं चहा पाण्यावर नाही घालू वाटत ना, ते व्यवस्थित पण वाटत नाही आणि आपल्याही मनाला कुठं तर ते समाधान नसतं ना. सगळेजण आले, सगळ्यांनी केलं खाल्लं, मस्त गेले की छान वाटतं नाही का. आणि आज काय नाही, मग इकडं रोहिणी आली होती त्याच्यामुळे मी पण जाम खुश होते, कारण आता 5-6 दिवस झालं ती नव्हती ना. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघताय व्हिडिओ काय आपल्या अगोदरचे शूट केलेले तेच मी अपलोड करत होते. तर इथं आता मामा आयुषला घ्यायला लागलेले आहेत, तर आता येतील सगळेजण आतमध्ये. हे बघा.
नांदून आले वाटायला लागले. मी म्हटलं तिला अजून गेलेली व्हिडिओ टाकला नाही, आज टाकायचा होता आणि येताना मी तीच साडी घालून आली जी नंतर घालून गेले ती.
आई.
आणि थोडा वेळ गप्पा टप्पा झाला आणि हे सगळेजण बसले जेवायला, मामा, रोहिणीचे पप्पा आणि ते काका आहेत ते. वडापाव खाताना घ्यायचं राहिलं.
नवीन शोध काढला ना.
तर रोहिणीने येताना आमच्यासाठी वडापाव वगैरे आणला होता आणि बरंच खाऊ होता. तर आम्ही सगळ्यांनी तो खाऊन घेतला, एन्जॉय केला. आणि इथं थोडं साततीनला जराशी कणकण वाटायला लागले, तर त्यांना थोडं ठीक वाटाय ना, त्यांना जाऊन झोपा म्हणलं. आणि मग आमचा व्लॉग आम्ही इथंच थांबवला. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.